मामाकडून अल्पवयीन भाचीवर दुष्कर्म केल्याप्रकरणी विजापूर नाका पोलिसात गुन्हा दाखल. कर्नाटकातील मामाने त्यांच्या 15 वर्षाच्या अल्पवयीन भाचीवर दोन वेळा दुष्कर्म केल्याप्रकरणी भाचीने मामाविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. मामाने घरामधील सर्वजण रात्री झोपले असताना मध्यरात्री त्याच्या भाचीसोबत जबरदस्ती शरीर संबंध ठेवून अत्याचार केला आहे. कालांतराने भाचीचे पोट दुखू लागल्याने ती रुग्णालयात तपासणीसाठी गेली असता ती 5.5 महिन्याची गरोदर असल्याचे डॉक्टरांनी तपासणीअंती सांगितले. त्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. अधिक तपास विजापूर नाका पोलीस करीत असल्याची माहिती बुधवारी पत्रकारांना देण्यात आली आहे.